नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुंग पिकामध्ये कुठ कुठल्या जाती आपल्याला निवडायच्या आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलला अजून आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर आपले जे भुईमुंग उत्पादक शेतकरी आहे यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर बऱ्याच शेतकऱ्यांकडे हा प्रश्न निर्माण झालेला आहे की यावर्षी भुईमुंग म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला जी जानेवारीमध्ये जी आपल्याला उन्हाळी भुईमुंगाची आपल्याला जी पेरणी करायची आहे यामध्ये कुठल्या बियाणं आपण निव निवडलं तर आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होईल. तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांकडं काही अनुभव आहेत किंवा मी स्वतःही ब भुईमुंग मोठ्या प्रमाणात लावतो, तर माझ्याही काही अनुभवामधून काही बॅगींची शिफारस मी तुम्हाला करणार आहे. यामध्ये काही पाच सहा बॅगी अशा आहेत की ज्यामुळे आपण पेरल्यामुळं आपल्याला उत्पादन वाढीमध्ये चांगली मदत होणार आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिली जी व्हरायटी आहे ती आहे टॅग चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, टॅग चोवीस ही जी व्हरायटी आहे ही जवळपास परभणी असेल किंवा हिंगोली असेल किंवा आपला काही पार्ट आहे यवतमाळचा, या बेल्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टॅग चोवीसची लागवड होत असते. तर ही जी व्हरायटी आहे ही उत्पादनाला चांगली व्हरायटी आहे आणि हिचं जे हेक्टरी उत्पादन आहे हे जवळपास तीस क्विंटल प्रति हेक्टर असं हिचं उत्पादन येते. आणि हिचं जे ड्युरेशन आहे म्हणजे हिचा जो कार्यकाळ आहे पेरणीपासून तर काढणीपर्यंत याला जो दिवस लागतात हे जवळपास शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये हे बियाणं ही व्हरायटी आपल्याला काढण्यासाठी रेडी होते. तसंच दुसरी व्हरायटी आहे आपल्याकडं टी जी एकावन्न. तर शेतकरी मित्रांनो, टी जी एकावन्न ही थोडी लेट व्हरायटी आहे. जवळपास हिला एकशे पंधरा दिवस आपल्याला हे काढणीसाठी लागतात आणि हिचं जे उत्पादन जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टर हिचं ॲव्हरेज येते. त्यानंतर तिसरी व्हरायटी आहे टी जी सदोतीस ए. तर शेतकरी मित्रांनो, ही लेट व्हरायटी आहे. हिला जो ड्युरेशन लागतो एकशे पंचवीस ते एकशे पस्तीस दिवसापर्यंत हिला कार्यकाळ लागतो आणि हा टी जी सदोतीस ए हिचं जे उत्पादन क्षमता आहे ही जवळपास सव्वीस ते एकोणतीस क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात हिचं उत्पादन निघते. त्यानंतर चोपन्न हिचं पण उत्पादन चांगल्या क्वालिटीचं येतंय. ही जी व्हरायटी आहे ही जवळपास एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसामध्ये रेडी होते आणि हिचं जे ॲव्हरेज आहे हे जवळपास सत्तावीस ते बत्तीस क्विंटल प्रति हेक्टर हिचं ॲव्हरेज आहे. त्यानंतर जी टेन बॉम्बे नव्याण्णव, त्यानंतर एस बी इलेवन ही एकशे पाच ते एकशे पंधरा दिवसामध्ये रेडी होणारी भुईमुंगाचं वाण आहे आणि जवळपास बऱ्याच कंपन्याकडे हे वाण उपलब्ध आहे आणि याचं जे ॲव्हरेज आहे हे जवळपास तीस क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात याचं ॲव्हरेज आहे आणि ही जी शेंग आहे ही जवळपास भरण्यासाठी चांगली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी तुम्हाला कुठली व्हरायटी चांगली राहिली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि या व्यतिरिक्त भुईमुंगाला कुठले खतं दिले पाहिजे हा एक व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर तो चॅनलमध्ये जाऊन तो तो व्हिडिओ तुम्ही पहा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपले जे भुईमुंग उत्पादक जे शेतकरी आहेत त्यांना हा नक्की व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना भुईमुंगाच्या बॅगा निवडण्यासाठी चांगली मदत होईल. धन्यवाद.